नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. आत्ता एवढ्यात आलोय मी कामावून. आता वाजलेत किती, म्हणजे भरपूर टाइम झालेला आहे, नऊ वाजलेले आहेत मला दाजीला कामावून यायला. पण आता काय झालंय माहिती आहे का भावांनो बहिणी, भरपूर असं अंतर लांब आहे. आणि म्हणजे दाजीच्या पहिले जी मग पहिलं जी तालुक्याला दाजी जात होता कामाला, मला नऊ साडेनऊ वाजायच्या घरी यायला. तर आता आता इथून पुढं आपल्याला डेली तोच टाइम होणार आहे यायला.
काढू का भाकर? उलाटली.
म्हणजे भरपूर कधी साडेआठ वाजता येईन, कधी साडेसात वाजता येईन, कधी नऊ बी वाजत्यान, कधी साडेनऊ बी वाजत्यान, कधी तर दहा बी वाजत्यान, सांगता येत नाही तसं आपल्याला कामावर यायला.
ती नळकुंड दी बरं इकडं.
पण काय झालं की
नळी नळी आणि इकडं.
आज बायको बी गेली ती मसाला कुटायसाठी तालुक्याला, आणि नेमकं
अहो लय मला बी लय माझा त्रास होतोय, काय सांगू, मला गाडी सुद्धा चालू वाटत नाही त्या हाताने.
हा पण आता नेमकं काय ताळमेळ असा झाला, मला वाटलं मी मला अं, मला लय टाईम होईन,
<laughs> मी मी पाठलाग दुसऱ्याचाच केला.
तर मी म्हणून तिने दुसऱ्याचाच पाठलाग केलाय.
मस्त मला फोन होता जवळ, म्हणलं फोन करावा, पण म्हणलं अंधारा इंधाराचं कुठं थांबावं फोन करायला.
हा तिला वाटलं पोरींचे पप्पाचे आहेत काय ना, म्हणून ते त्यांना माहितच नाही काय ना
टाकू का भाकर?
हम्म,
बाबा त्या तालुक्याला आले हा, म्हणून ते मी म्हणून दुसऱ्याचाच पाठलाग करायला लागले. काय अवघड गणित आहे.
असं टोप घातलं होतं ना अंगड माझ्या वाणीचं, असं डोक्याला बांधलेलं, हे तुम्हाला सवय आहे असलं बांधायची.
बरे नाही म्हणलं, ओ थांबा ओ थांबा ओ थांबा.
अहो म्हणणार होती हो होय व होय व, पण मला काय माहिती माहित आहे का, मी म्हणलं की नक्की म्हणलं त्या दुकानावर थांबत्याल म्हणलं तिथं कुठं ती आता तुम्ही पेन ही घेतलं का तिथं, तिथं बी बघितलं तिथं नाही दिसलं.
हम्म हम्म हा हा
परत आल्यावर इथं गावात ह्या दुकानावर तरी म्हणलं नक्की थांबलेलं दिसतेल, तिथं बघितलं तिथं नाही दिसलं. म्हणलं लका असं काय झालं म्हणलं.
झाले गायब कुठंतरी जा गायबच झाले.
हम्म
हा
नाही घाबरली बाई तिथं त्या जंगलाच्या रस्त्याला. सपा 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 माझ्या माग कोणतरी पळाल्यावाने आवाज यायला लागला.
कसं आहे भावानं बहिण, आधार इंधाराचं मी लय वेळा सांगत असतो की तू आहे ना आपलं लवकर जायचं, काय काम असलं ना तर आपलं दिवस मावळाच्या आधी घरी यायचं.
हा म्हणजे आता तिथं डांक्याचं काय माझ्या बापाच्या घरचं आहे वय.
अरे मी ती नाही म्हणे तुला, सकाळच्या परी आपलं मिरची हिची कुटायचं, आपलं लवकर कटायचं, सकाळ दहा अकरा वाजेपर्यंत
मग
मम्मी भाकर उल
तालुक्याला जायचं, मी हे म्हणतोय मी तुला.
तिथं नंबर तिथं नंबर होत, मी लवकरच गेली,
हा मग ठेवून यायचं, मी तर येत तू येणार होतो ना, मी तसं घेऊन आला असतो मी तिथून.
लवकर गेली होती ना मी.
आता मला तर घरी यायचंच होतं की नव्हतं. हा मग येताना मी तालुक्यावरून येताना मसाला फिसाला घेऊन आला असतो घरी. आता हो का माझ्या मागं माझी वडवड कामाची. हा मला काय जवळ अंतर आहे का, पण येताना तिकडून तालुक्यानं यावं लागतं ना मला. हम्म म्हणून मग चला. आणि त्यात काय झालं, आता रोड खराब मरणाचा आहे मधून, त्याच्यामुळं तालुक्याहून यावं लागत आहे आपला. आपलं जाणं येणंच तालुक्याहून आहे, असं काही नाही. पण आता काय झालं, अचानक मधून येता येता घरी फोन केला म्या, पोरीने सांगितलं पेन. आता त्यांना शाळेत जायला पेन, शिवानी अपूर्वाने त्यांना दोन पेन आणलं, ते शाही पेन तसलं, परत पिलूला दोन पेन आणलं. आता पोरी जाते ना उद्या शाळेत. हां, आता आपल्याला काय उद्या आता कसं आहे भावानं बहिणं, परत आपलं वडवड वरकायचं आणि कामाला पळायचं, हे दाजीचं रोजचंच झालंय आता, असं काही नाही. पण आता मी तिथूनच फ्रेश होऊन आलोय. थंडी गाठ मग इतकं गार लागतंय बाहेर की बोलायचं नाही. मी आता मी आपल्याला हातपाय धुवायची बी इच्छा नाही, तिकडून फ्रेश होऊन आलोय मी तिथूनच. आता इथं नाही धुवायचं, आता फक्त इथं आपलं हात फेत धुवायचं गरम गरम. अजून तर भाजी नाही जाय ते भाजी काय करणार आहे तुम्ही? भाजीच करणार आहे असं आहे होय.
अहो ती उद्या करायची.
कालवण केले का?
तिकडे गॅसवर केलंय वांग्याचं कालवण.
हा, वांग्याचं कालवण केलं होय.
लय दिवस झाले.
आता माझ्या डोक्यात आलं तर बरं का, म्हणलं येता येता तालुका, पण मी काय झालं, मला येऊस तर मंडईच संपली संपली, बराबरी चालली होती.
पळून गेले गारट्या गोट्याचे सगळे.
आईला म्हणलं आता काय म्हणलं, होती माझ्याकडे आता पिशवी पिशवी सगळं सामान डबा ही ती, आता पिशवी मोठी केलेली आहे मी न्यायला, मग असतीच माझ्याकडे पिशवी ना, म्हणून मग विचार आलता की थोडाफार बाजार फेजार. काय चाललंय पोर पुरे? ए शिवांना काय चाललं रे? चला बघा, गार लागतंय मरणाचं आपलं, मातीत गेलं तिकडे शेकतो जरा गडीभर, भाकरी झाल्यात. अरे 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 काय जोर लागायला लागला बाबा इथं. नेमकं कसं आहे बाबा बहिण, ह्या हिवाळ्याच्या हिवाळ्यात दाजीला काम लागले बाबा. आणि हिवाळ्यातच तुम्हाला सांगतो, जाणं येणं सुखाचं आहे का? थंडी गारठ्या गोठ्याचं किती गार लागत आहे, गाडीवर किती गार लागते.
ती द्या इकडं काड्याची पेटी.
हा, पण काय झालं माहिती का, आता इथून मागं तालुक्याला होतो ना कामाला, चार पाच वर्ष तर मी अशी काढली, पाऊ पाऊस म्हणू नका, हिवाळा म्हणू नका, काही म्हणू नका, डेली दाजी कामावर असायचा डेली. पण आता दाजीने तीच धरली आता, काय आहे आपलं, आहे का नाही?
डेलीच कामाला ठेवायचं आहे दाजीला, का म्हण माहितीये का, भांडणं तणण्याचं प्रमाण कमी व्हावं म्हणून.
चालतंय, काय नाही अडचण.
कसं आहे, दाजी तिकडे राहिल्यावर दाजीला जरा बायकाची पोरांची वड लागल अं, दाजीला. आणि दाजी काय दाजी, आम्ही दाजी पसंत लांब राहिल्यावर आम्हाला दाजीची वड लागल.
तसं व्हायचं बुवा आता काय दुसरं काय.
नाही तर कोण कोणाला इचरत नाही घरी असल्यावर.
बरं आता इथंच जेवायचं का तिकडे जायचं जेवायला? इथंच मला वाटतं शेकत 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 जेवा असं मला वाटतंय, आहे का नाही? अरे देवा येऊ
अहो थांबा, आले घायपाटावर येऊ नका.
गाय फटाव कोण येतंय तवा, टाइम झालाय भरपूर. ही बा साईडला ठेवू बाई.
अहो राहू द्या ना,
मग आता काय याचं काम आहे मध्येच झालं.
राहू द्या.
जाऊ बरे बाबा बायकोचं.
तुम्हाला त्या चुलीत डोसा असल्याशिवाय जमत नाही का हो?
अरे म्हणलं थोडा
बसलाय तिथं शेकायचं काम करा ना तुम्ही, दुसरं कशाला डोकं चालवता?
थोडा इस्तो म्हणलं बाहेर वाढावा म्हणलं शेकायला जरा गरम जरा होईल गरम.
हा
कोणा मला केली गरम कडक
हा खा तिथं घ्या.
आताच नाही जेवताना म्हणतो रे,
मग मी जाते घरी, मला जाऊन झोपते. मला आहे ना बोलूच वाटत ना, तुम्हाला बी बोलू वाटत.
आधी जेवण कर मग झोप.
त्या पोरींनी तर सारं तिकडचं रॅक इकडंच आणून मांडलंय, सरे भांडी इकडंच आणले ते.
आता मग आता हिथं
भांडी फक्त वापराय पुरती इथं काळी भांडी ठेवायची, तर सगळी भांडीच इकडं आणून लावली ती.
आता स्वयंपाकच चुली होतोय डेली म्हणलं मग काय करायचं?
हा मग चुलीवर स्वयंपाक होतोय म्हणून त्याला हितली हितली भांडी इथं ठेवायची, तिकडचं रेकवरची सगळीच काळी भांडी केली ती. अहो भाजू दे किती. काय तुमचं एक मला समजनच झालंय.
मग बादली कडक झाली ना आता. काय बाबा भावानं बहीण घरी यावा का नाही असं झालंय बहुत आजीला.
हा काय बोलायचं आता आम्ही आम्हाला बोलायला आमच्यापाशी शब्दच नाहीत राहिलं. आता तुम्ही स्वयंपाक करायला लागला तरी तिथं ठोसल्यावानी करचाल, कालवण करायला लागला तरी तिथं डळावल्यावानी करचाल, मग आम्ही बोलायचं का नाही बोलायचं? हा शेकाय बसलाय म्हणल्यावर चुली पुढं असं हात करूनच बसायचं ना, हिथं असं तिथं असं कशाला करायचं? नाही तर मला सांगा तिकडं निघून जा, मी करतो भाकरी.
नाही बाबा बस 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 बस.
हा
चेष्टा मस्करी चाललेली आहे आपली, म्हणजे काय भांडण खरोखर नाही कुठं काय नाही काय नाही काय नाही. तुम्ही म्हणता परत जळाली काय
ए अपूर्वा, अपुरा, ही भाजी नेऊन फ्रीज मध्ये ठेव, उद्या करायला. लय महाग आहे भाजीची पेंडी.
काय म्हणली?
भाजी घेऊन जा भाजी.
काल ना जाणार ना इकडे जेवाय.
तिकडं जायचं जेवायला आणि इकडं काय करायचं?
बरं इथं शेकत आपलं.
हा तुम्ही शकचाल, बाकीच्यांनी काय करायचं?
बरं मी काय म्हणतोय, तुम्हाला जा तिकडं घेऊन, माझा मी इथं जेवणार आता, मग काय तिकडे येणार नाही होय.
अहो इथंच तर झोपाना काय करायचं आम्हाला?
हा आता नाही, आता नाही, आता नाही, मी इकडे गारठ्या गोठ्यात पहिला झोपत होतो आता नाही.
जीवन जीवन होय. चल मीच जाते तुमच्यापासून उठून, आपल्याला सुसाना काय.
ए थांब ना नका बस की. आपी मला कालून आणून दे थोडं, मी इथं जेवतो आता.
कालवण शिजतंय.
शिजतंय होय. बरं चालतंय, काय नाही शिजतंय म्हणलं मग काय. हा
बघा कडक कडक पापड. वाव,
बस ना मला वारं सुटलंय जे असं.
वाऱ्यानं गार लागतं ना.
हा ना
तुम्ही एवढी भाकर खाणार आहे का? आम्हाला नाही लागत तसली
मी खाणार आहे, मला भूक लागली दोन भात, मला दोन भात चपाती नको मला, नाही तर मग भाकरी नाही देतो का मला?
त्याची. चपात्या आहेत ना, मला खायची होती भाकर म्हणून मी करायला लागले.
बरं नाही दोन मला राहून दे मग.
दोन चार चपात्या खा, एखादी भाकर खा, लईच भूक लागली तर. मी जाऊन पडीच मारते गडे, मला झोपच आपलं पाय नाही माझा हे नाही. ओके पाय सुद्धा दुखायला लागलाय आता तर. ओके जेवायचं बघू परत आता.
कडक भाकर भारी लागते खायला.
बरं जाऊ का मी?
हम्म जा टोपलं घेऊन जा मग.
झोपते जाऊन. राहू दे टोपलं येतच. अयो I I बाबा झोपते जाऊन आता.
चला भावानं बहीण, आता काय कालवण शिजतोय म्हणलं तर जरा थोडा वेळ थांबावंच लागेल जेवायसाठी. आता काय आपलं हे जरा शेकतो जरा चुली उलसत. गाडीवर आहे ना लय गार लागतं यायचं म्हणलं ना, इतकं गार की बोलायचंच नाही. हा, बरं वाटलं गड्या जरा शिकून जरा. चला मग बाय बाय सगळ्यांना.